म्हणजे ते ग्राउंडचं काम चाललं आहे, क्रिकेटच्या मैदान आमचा. ते JCB लावून थोडे मोठे मोठे दगडात काढून घेतात पोरं. ग्राउंडच्या आजूबाजूला मोठे मोठे आहेत ते. हे बघा, पोरं आतमध्ये बसलेत त्याच्याबरोबर.
अरे ते पण चालवलेलं ना. अरे इकडं पण चालू झाला.
आपल्याला नाही घेऊन जातो.
असं वाटतं काय तुझ्या दगड
आतमध्ये किती होते रे? एवढ्याशे वाटायचे, त्याच्यावर बसायचं सर.
ते कुठे गेले ते? हात लागणार बेटा, गावाला आल्या या गोष्टी होणार.
गावाला परत मोठा होशील तू.
तुझ्या एवढीशीच लागली, आमच्या नुसतं काट्याच लागायचं नसायची त्यात पार.
बिना चपलीचा.
पेऱ्याकॉनचे पायल किती असायचं पहिले. आतमध्ये थोडं आहे ना त्यात.
मंडळी, आमच्या क्रिकेट ग्राउंडचा हा विस्तार केवढा मोठा आहे बघा. पूर्ण राऊंडमध्ये ग्राउंड होतं आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण गोल ग्राउंड करणार आता. थोडं काम चालू आहे. JCBने तर आजूबाजूच्या काही गोष्टी दगडं वगैरे मोठे मोठे आहेत ते पोरं काढून घेत आहेत. आणि हा ग्राउंड आमचा केवढा मोठा, मी मिडलाच उभा आहे ग्राउंडच्या इथे, एवढा मोठा ग्राउंड. म्हणजे जर आम्ही शिगराला चाललो आहे मच्छी आणायला. अरे सकाळी मॉर्निंगला लवकर काय भेटलं नाही म्हणून आम्ही आता निघालो आहे. जाणू तर बघूया काय भेटतंय शिगऱ्यामध्ये. शिगरा म्हणजे बाजार आहे छोटासा, तिकडे भरपूर म्हणजे खरेदी वगैरे करू शकतो तिकडे. अरे चाललो निघतो आता, बाईकवरच आहे, मित्राची बाईक घेतले.
सीताराम बघ जवळ का जरा खेकडा तो जातोय.
हम्म. ते आरामात चाललाय.
मार्केटमध्ये आलो आम्ही आता शिगऱ्याला. जुनी आठवण येते, लहानपण इकडे आमचं गेलं आहे. हे बघा मच्छी, ते मार्केटला मच्छीवाले आहेत बाजूला. जास्त मोठा नाही, छोटा आहे. हां काय बरे आहात ना तुम्ही?
काय नाही तर मच्छी. हो बरे आहेस. कधी आलास?
आम्ही आलो सकाळी आलो.
हं?
हो.
नेता मच्छी
कोणती घ्यायची मच्छी?
काय बांगड्यातील टोल आहे, खरबीची आहे.
कोणती आहे?
आईला काय आवडतं?
बघा, आईला फोन करा आणि विचारा.
आई कुठली खाती माहीत नाही.
खरबीची मच्छी आहे, बांगडा आहे, टोल आहे,
तो मगाशी कापलास त्यातला
त्यातल्याच आहे.
मोठी फिश आहे
ती कापतात ती.
ना.
बांगडे 50ला 3-3 दिले.
50ला 3.
हे 50ला 3 आहेत ना?
हा, 50ला 3.
साईज बघा मोठी आहे त्याची.
मोठी आहे बांगडे.
50ला 3 आहेत. आणि ही कोणती मच्छी कापता तुम्ही?
हा खरब आहे,
खरबा
तिथे काय असं मांडले तीच काय?
मोठा आहे. 100चे 7 बांगडे. साईज पण मोठे आहे त्याची. 50ला 3 आणि 100ला 7. मोठे आहेत. आणि हा खरबा हा घ्यायचा आहे का?
ताजा आहे.
आम्ही खरबा घेतला आहे हा मच्छी. आणि आईच्या सगळ्या ओळखीचे आहेत, सगळे ओळखतात आईंना. आणि हा खूप जुने आहेत, लहानपणापासून आम्ही यांच्याकडे मच्छी घेतो आहे. शाळेत असल्यापासून यांनाच बघतोय आम्ही.
असू दे.
ना अजून जरा आहे.
भारती बाई खरबा नाही सर.
हे माकडं बघा कशी घरावर चढलेत, अशी घरावर खेळत असतात माकडं. त्यांना जंगलात काय खायला मिळत नाही, मग सगळे गावात आतमध्ये येतात, घराच्या आतमध्ये घुसून खातात जे मिळेल ते. मंडळी मच्छी धुवून घेते अन्वी. हे आम्ही शिगऱ्यातून आणले, बांगडे आणलेत. बघा ही 200 रुपयाची मच्छी आहे.
हे आम्ही बांगडा आणि खरबा आणला आहे, तर थोडा आपण कालवण करूया आणि अर्धे फ्राय करूया. आणि चुलीवरती आहे सगळं, कारण की चुलीवरची जी चव आहे ती आपल्या गॅसवरती नाही आहे. गावाला तर आम्ही मोस्ट ऑफ चुलीवरचं खायचा प्रयत्न करतो, कारण की मुंबईला आपल्याला त्या गोष्टी मिळत नाही. चुलीवरचं, वाट्यावरचं वाटण, ह्या सगळ्या गोष्टी. तर आम्ही आता धुवून घेते मस्तपैकी. ते बाजूलाच नळ आहे पाण्याचा.
धुवून घेतली आहे मस्त 3-4 पाण्याने. इथे कांदा ठेवला आहे भाजायला आणि आता मी लसूण साफ करायला घेते. मच्छी फ्राय करायला काढली आहे आणि शिजवायला काढले. तर बारीक मीठ नाही तर आई हे जाड्या मिठाचं बारीक करतात मच्छीला लावायला, सुक्या मच्छीला फ्राय करायला मच्छीला. इथे मी चटणी, मीठ, हळद घेतलेलं आहे. इकडे हे कोकम नाही आहे, मी लिंबू आणायला विसरली म्हणून आंबोशीचं पाणी केलं आहे. हे टाकूया थोडंसं आणि चांगलं मिक्स करून घेऊया.
हां, हे बघ फिश काय बनवते बघ. ही मच्छी आता मॅग्नेट करून घेतो आहे.
थोडंसंच द्या,
हे आपला गावचा जाडा मीठ बघा,
बस बस आई बस, सध्या बस, थांबा मी घेते नंतर मग.
ही गावची आंबोशी आंब्याची. हे मसाला आतमध्ये मुरण्यासाठी थोडे कट मारून घेते आम्ही याच्यावरती, कारण की पीसेस मोठे मोठे आहेत ना, त्याच्यामुळं ते मसाला आतमध्ये लागणार नाही, मॅग्नेट व्यवस्थित होणार नाही. हे कट मारून त्यामध्ये थोडासा मसाला भरायचा आतमध्ये, म्हणजे आतपर्यंत मसाला जातो. एक त्याची साईज बघ एवढी मोठी आहे बांगड्याची.
स्वस्त्यात मस्त. मुंबईला ही मच्छी मला वाटतं 400-500 रुपयाला मिळाली असते,
हम्म.
ते आम्ही ते 200 रुपयाला मिळाली. आणि फ्रेश आहे, कारण की इथे गावसाईडला कसं मच्छी कशी स्टोअर होत नाही, जे सकाळी जी मच्छी उतर जेटीवरती तेच विकली जाते, एकदम फ्रेश.
कांदा लसूण टाकला.
आई खोबरा भाजून घेते बघा इथे, असं चुलीमध्ये खरावरती खोबरा भाजून घ्यायचा, त्याच्यात चवच का वेगळी असते. अशी कांदा आणि खोबरा आईने भाजून घेतल्यात. ही आई टोपाला अशी लेवण घेते राखाडीचीच, त्याच्याने टूप खराब नाही होत. हे बघा
हा.
अशी लेवण बोलतो याला, टूप खराब होत नाही याच्यामध्ये.
हा काय बाबू खोबरं का टाकला ना?
कुठला काय माहिती, इथे
हा.
कांदा.
वाटण आहे का रे?
हा.
ते वाटण आहे.
हो, त्यात कोथिंबीर टाकल्या, मग हिरव्या घालायचे. काऊन काय?
धन्याची पावडर टाकली आहे आईने, थोडीशी हळद फोडणीसाठी, आणि लसूण ऑलरेडी अगोदर टाकले. आणि त्याच्यामध्येच आपला लाल तिखट मसाला चवीप्रमाणे, त्या टेस्टप्रमाणे किती आपल्याला तिखट हवा त्याच्या हिशोबामध्ये. आणि अशी फोडणीबरोबर मच्छी टाकायची.
मी ना कुठे काय काढून ठेवलं सापडत नाही मला, आणि मग बसू शोधत.
ही गावाची साधी सोपी पद्धत, पण टेस्टला एक नंबर, चविष्ट बनतात चुलीवरचं असं. थोडंसं पाणी, खोबरा वाटलेला, खोबरा कांदा कांदा खोबरा वाटलेला त्याची ही थोडं वेळ शिजायला ठेवूया.
धुवून टाका मांडा, धुवून धुवून.
थोडं पाणी मिक्स केलं आहे
मासली गोडीच होईल.
त्याच्यामध्ये, थोडं कोथिंबीर मिक्स केलं, त्याच्यामुळं कलर थोडा चेंज झाला त्याचा, थोडं ग्रीनिश वाटतं. नंतर मग कड आल्यानंतर जरा व्यवस्थित वाटेल.
ये नाचो नाचो नाचो, वाव.
ए, पाऊस पाऊस इथे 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 वाजल तो.
इकडे इकडे आतमध्ये ये. ते पाऊस, वाव.
बाबू वाजली हो. बस बाबू कोण बांधेल. याचे बाबू.
आज भरपूर आहे.
नाही.
जोरात टाक.
जरा काय अंगा अंगा.
तो उद्या वाजवायचं, उद्या उद्या. मंडळी जेवायला या, जेवायला बसतोय आता. हे बघा, हे बांगड्याचं कालवण आहे. हे बांगडा फ्राय केलेला आहे आणि हा खरबा मच्छी फ्राय केलेली आहे. आणि आपली तांदळाची आणि हे तांदळाची भाकरी आहे आपली.
ज्यूस. बाबू बाबू आयु हो सातू ती बॉटल आणतात आपलं पियाला.
चुलीवरची टेस्टच काय वेगळी असते मंडळी,
जा अरे पाणी आई जा आई जा माझ्या.
मस्त.
चायवर टोप करायचे म्हणजे कसं ते निघत नाही.
तर चला मंडळी, आपला व्हिडिओ इथे थांबवतो आम्ही. व्हिडिओ असे छान छान पुढल्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत टाटा बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.